रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत, जिल्हा सांगली येथील जयंतराव पाटील यांच्या साखर कारखान्याचे नाव बदलून अज्ञातांनी राजे विजयसिंह डफळे नाव लिहिल्याने जतमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. जत येथील राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे नाव अज्ञातांनी रात्रीच बदलून राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना केल्याने जत शहरामध्ये आज सकाळी 7 वाजल्यापासून एकच खळबळ उडाली आहे. गेल्या 15 दिवसापासून जत तालुक्यामध्ये साखर कारखान्याचा विषय हा जोरदारपणे गाजला होता. जत येथे पत्रकार परिषद घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांनी राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना हा जतच्या सभासदांचा कारखाना असून कोणत्याही परिस्थितीत धुराडा पेटवू देणार नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे यांनीही त्याला जोरदार प्रत्युत्तर दिले होते. मात्र कालच बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे जिल्हा परिषद व पंचायत समितीची कार्यकर्त्यांची बैठक आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठेवली होती. त्या ठिकाणी जोरदार इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला होता. जत साखर कारखाना हा आमदार जयंतराव पाटील यांनी 40 कोटी रुपयामध्ये मशिनरीसह ढापला होता. तो साखर कारखाना पुन्हा सभासदांना द्यावा अशी जोरदार मागणी केली होती. त्याची चर्चा मात्र गेले 8 दिवसापासून संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार रंगली असताना काल रात्री अचानक काही अज्ञातांनी साखर कारखान्याचे नाव जे पूर्वी होते राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक 4 हे नाव बदलून राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना नाव ठेवल्याने आज सकाळपासूनच जत शहरामध्ये जोरदार चर्चा रंगलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.